मोहामुळे मनुष्य जीवनामध्ये काय होतं, मोहामुळे आपणाला जे कर्तव्य करायचं असतं त्या कर्तव्यापासून आपण विमुख होत असतो. मोहामुळे काय करायला पाहिजे आणि काय करायला नाही पाहिजे ह्या स्थितीमध्ये आपण अडकल्यामुळे काय होतं, आपणाला निर्णय क्षमता आपण हरवून बसतो आणि आपण आपल्या स्वधर्मापासून दूर जातो. म्हणून अध्याय क्रमांक पहिला जो आहे गीतेमधला तो संपूर्णतः कशाबद्दल आहे, मोहामुळे. आणि मोहामुळे काय होतं, कर्तव्यापासून आपण दूर जातो. म्हणजे जो धृतराष्ट्र आहे, जो राजा आहे, तो काय करतो, राजा पुत्र प्रेमाच्या मोहामध्ये इतका तो गुरफटून गेलेला असतो की आपल्या पुत्राच्या प्रेमामुळे तो काय करतो, पांडवांना दूर करतो आणि आपल्या स्वधर्माचं पालन तो करत नाही. त्यामुळे त्याला काय होतं, त्याला त्याचा सर्वनाश तर तो त्याला समोर समोर जावंच लागतंय. म्हणून आपण जेव्हा मोहामध्ये असतो तेव्हा काय होतं, आपण आपल्या स्वधर्माचं पालन करण्यापासून आपण दूर लोटले जातो. त्यामुळे गीतेचा जो पहिला जो अध्याय आहे तो या स्थितीचंच वर्णन करतं. एक तर मनुष्याने कुठल्याच प्रकारच्या मोहामध्ये नाही पडलं पाहिजे आणि मोहामध्ये पडल्यामुळे काय होतं, मनुष्य हा त्याच्या कर्तव्यापासून दूर लोटला जातो. मनुष्य जीवनामध्ये मनुष्याला वाटतं की मी परमार्थ जर केलो तर काय होतं, संसारिक कर्तव्यापासून मी दूर जातो. म्हणजे संसारिक कर्तव्य जे असतात किंवा संसारिक जे सुख असते, संसारामध्ये जे त्याला प्राप्त करायचं असतं, त्याला वाटतं की मी जर परमार्थ केला तर काय होईल, ह्या संसारिक गोष्टी ज्या मला प्राप्त करायच्या आहेत त्याच्यापासून माझं पूर्णपणे लक्ष हे दूर होईल. त्यामुळे मनुष्य हा परमार्थिक होत नाही. मग अर्जुनाची स्थिती काय झाली होती, अर्जुन हा जेव्हा युद्धभूमीमध्ये युद्ध करण्यासाठी तयार झालेला होता त्या परिस्थितीमध्ये समोर जेव्हा त्याला त्याचे आप्तजन किंवा स्वकीय किंवा गुरु असतील किंवा सगळे जे आपले आप्तवर्गीय असतील त्यांना पाहून त्याच्या मनामध्ये जो मोह निर्माण झाला, त्या मोहामुळे काय झालं, तो त्याच्या कर्तव्यापासून दूर गेला. मग कर्तव्याच्या पासून जर दूर गेला तर मग माणसाचं अस्तित्वच उरत नाही. म्हणजे माणसाला करायचं काय असतं तर आपलं कर्तव्याचं पालन करायचं, आपल्या स्वधर्माचं आपणाला मनुष्य जीवनामध्ये आपणाला काय करायचं, पालन करायचं असतं. म्हणून भगवान श्रीकृष्ण संपूर्ण गीता अर्जुनाला सांगावी लागली आणि गीतेमध्ये त्याच्या अर्जुनाच्या प्रत्येक प्रश्नाचं भगवान श्रीकृष्णाने अत्यंत समर्पकपणे त्याचं निरूपण करून त्याला योग्य ते मार्गदर्शन दिलं. आणि शेवटच्या अध्यायामध्ये तो म्हणतो की नष्टो मोह, माझा नष्ट पूर्णपणे मोह झाला आणि मी आता माझ्या जीवनामध्ये कर्तव्याचं पालन करणार आहे. म्हणून आसक्ती जी असते संसारिक जीवनामधली जी आसक्ती जी असते ते मनुष्याला आपल्या कर्तव्यापासून दूर लोटत असते. त्यामुळे अध्याय क्रमांक जो पहिला आहे हा मोह याच विषयावरचा आहे. जो मोह धृतराष्ट्राला झाला, जो मोह अर्जुनाला झाला, किंवा ह्या संपूर्ण गोष्टीचं अध्याय पहिल्यामध्ये वर्णन झालेलं आहे. मला अपेक्षा आहे की अध्याय क्रमांक पहिला आपल्याला अत्यंत चांगल्या प्रकारे समजला आहे. त्यामुळे जीवनामध्ये मोहामध्ये पडू नका. मोहामध्ये पडलं तर द्विधा मनस्थिती निर्माण होते आणि आपण आपली निर्णय क्षमता हरून बसतो. परत भेटूया पुढील भागामध्ये. रामकृष्ण हरी माऊली. खूप खूप धन्यवाद.